हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे गुरुवारचा. आज होता मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर सकाळी सकाळीच मी इथे लागलेले आहे देवपूजेला. त्या अगोदर तुम्ही एक क्लिप पाहिली असेल, राजवीर निघालेला होता ट्रिपला. तर तो जातानाची थोडीशी मी रेकॉर्डिंग केली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करूया. तर आजच्या सकाळची दिवसाची सुरुवात जी होती ना ती पहाटे 5 वाजल्यापासून झालेली होती, कारण 6:30पर्यंत त्याला स्कूलमध्ये पोहोचायचं होतं लवकर आवरून. त्यामुळे मी 5 वाजताच उठले होते. टिफिन वगैरे काही सोबत घेऊन जायचं नव्हतं, सकाळी जाऊन संध्याकाळी तो रिटर्न येणार होता. तर मग त्याच्यासाठी मी सँडविच वगैरे नाश्त्यासाठी बनवून दिलं, त्याची सर्व तयारी करून दिली आणि त्याला जायच्या अगोदरच घरामध्ये झाडून वगैरे घेतलं. सोबतच फरशी पण मी सकाळीच पुसून काढली होती. त्यानंतर तो गेला. आणि असं म्हणतात पहा की एखादी व्यक्ती जर थोड्याशा लांबच्या प्रवासाला गेलेली असेल घरातील, तर मग त्या व्यक्तीच्या पाठीमागे एक तर फरशी वगैरे पुसू नये, झाडून वगैरे घेऊ नये. त्यामुळे त्याला जायच्या अगोदरच मी सर्व आवरून घेतलं होतं. तो गेल्यानंतर लगेच आंघोळ वगैरे आवरली आणि देवपूजा पण करून घेतलेली आहे. सकाळी सकाळी दरवाजाच्या बाहेर ना छान असं मी हळदीचं लेपन वगैरे केलं होतं उंबऱ्याला आणि रांगोळी पण काढून घेतलेली आहे. थोडेसे फुलं वगैरे टाकली होती दरवाजामध्ये. छान वाटतं पहा सकाळी सकाळी जरा देवपूजा जर लवकर आवरली तर. पण रोजच एवढा वेळ भेटत नाही, त्याचा टिफिन वगैरे पण बनवायचा असतो आणि एरवी मी एवढं 5लाच उठत नाही, सध्याला थंडीचे पण दिवस आहेत. तर चला फुले वगैरे सर्व आणून ठेवलेली होती आदल्या दिवशी. तर म्हटलं आता लगे हात ना आपली जी मार्गशीर्ष महिन्यातील देवीची पूजा आहे ना तर ती पण मांडून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कलश तयार करून घेतला आहे. तांब्यामध्ये पाणी वगैरे भरलं होतं आणि स्वस्तिक वगैरे पण काढून घेतलं आहे. हळदी कुंकू वगैरे टाकून सुपारी 1 रुपयाचा सिक्का टाकून तांब्या तयार केला. त्यावरती थोडीशी पानांची डहाळे वगैरे ठेवली आणि देवीचा जो मुखवटा वगैरे आहे ना तर तो छान असा कलशला ठेवून कलश तयार करून घेतला होता. पण फळं वगैरे आणायचे राहिलेले होते तर मग ते आणले आणि त्यानंतर इथे पाहू शकतात मी छान अशी पूजा वगैरे सर्व मांडून घेतलेली आहे. तर फळं अगोदर नव्हती माझ्याकडे, तर आणेपर्यंत ना मग मी थोडासा नाश्ता वगैरे तोपर्यंत बनवून ठेवला. भात होता रात्रीचा शिल्लक, तर मग फ्राय राईस त्याचा बनवला, कारण माऊ आणि हे दोघेच होते जेवणासाठी. राजवीर तर ट्रिपला गेलेला होता आणि माझा उपवास होता. तर फळं वगैरे छान अशी ठेवली आणि पूजा मांडून तयार झालेली आहे.
पूजा वगैरे सर्व झालं. त्यानंतर यांचा नाश्ता पण झाला आणि माऊ गेलेली आहे आता ट्युशनला. त्यानंतर ना मी घरातील सर्व पडदे वगैरे जे काही होतं ना, खुर्च्याचे कव्हर, पडदे ते सर्व आज धुतलेलं होतं. तर बस इथे वाळायला टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता लागणार आहे स्वयंपाकाच्या तयारीला, कारण टायमिंग झालेला आहे, जवळपास 10 वाजलेले होते. 11च्या टायमिंगला मला माऊला घ्यायला पण जावं लागतं. तर मग त्या अगोदर हे सर्व कामं मी आवरून वगैरे ठेवते आणि बरोबर 10, 10:15ला मी स्वयंपाकाची तयारी करते. तर जसं जमल तसं कधी कधी तिला घेऊन आल्यानंतर पण चपात्या बनवते, वेळ असेल तर मग बनवून जाते. तर आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. दोघांचा स्वयंपाक बनवायचा आहे, तर वाटाणा आणि फ्लावरची मिक्स भाजी बनवूया असं मी ठरवलं होतं. तर चपात्या बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलं. त्यानंतर इथे वाटाणा आणि फ्लावरची साधी सिंपल मिक्स भाजी बनवलेली आहे. तर फक्त लाल मिरची, मीठ, हळद पावडर, जिरे, मोहरी वगैरे ह्याची फोडणी केलेली होती साधी आणि त्यामध्ये छान असं मसाले वगैरे टाकून हे परतून घेतलं आहे. अगदी कमी वेळेमध्ये कमी मसाल्यामध्ये छान भाजी तयार झालेली होती. तर भाजी झाली, त्याबरोबरच लगेच मी चपात्या पण सर्व बनवून घेतल्या. स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर किचन वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. भांडी होती थोडीफार, ती पण घासून घेतली. तर आज थोडासा स्वयंपाक होता, त्यामुळे सर्व काही लवकर आवरलं आणि त्यानंतर मी साडी वगैरे घालून तयार झालेली आहे. आता मी जाणार आहे माऊला घेण्यासाठी आणि तिला घेऊन आल्यानंतर मग कथा वगैरे जे काही होतं ना, तर ते मला वाचायचं होतं. तर तिला घ्यायला जाते मी. तेथेच महादेवाचं मंदिर वगैरे आहे, साईबाबाचं मंदिर आहे, तर मग तिथे पण रोज मी दर्शन वगैरे करते. तिला घेऊन मी घरी आले आणि तेवढ्यातच हे आलेले होते. तर मग ते बोलले चला मठामध्ये जाऊया, कारण गुरुवारचा पण दिवस होता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
तर चला आता इथे मी जी देवीची कथा आहे ना महालक्ष्मीची, तर ती वाचत आहे. कथा वगैरे वाचून झाली. हे होते माऊ होती आणि राजवीर तर आज ट्रिपला गेलेला होता. तर म्हटलं चला लगेच आहे ते सर्वजण घरी, तर आरती पण करून घेऊया.
जय देव जय. रत्नखचित पराकृत गौरी कुमरा चंदन केशर हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणते नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान
बघूयात आता मंत्रिमंडळ विस्ताराची अधिकृत आणि फिक्स डेट काय कळते. 14 तारीख सांगितली जात होती, मात्र अजूनही भाजपची यादी फायनल नाही, त्यामुळे 14 तारखेसंदर्भात संभ्रम असेल. राज्याच्या मंत्रिमंडळ विस्ताराचा गुंता सोडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी बुधवारी दिल्ली गाठली. आज देवेंद्र फडणवीसांनी सकाळी अमित शहांची संसदेत भेट घेतली. राज्यातील राजकीय परिस्थितीमध्ये दोघांत चर्चा झाल्याची माहिती मिळते, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्लीला जाणं टाळलं.
सापडले का ती?
देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दिल्लीमध्ये आहेत.
तर आरती वगैरे सर्व करून झालं आणि त्यानंतर मी काही जास्त रेकॉर्डिंग वगैरे केली नव्हती. आता हा जो व्हिडिओ आहे तो आहे संध्याकाळचा. तर इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर आज मी बनवणार आहे पुरी बटाट्याची भाजी, सोबतच कोबीचे भजे आणि सकाळी वाटाणा फ्लावरची जी भाजी बनवली होती ती पण थोडीफार शिल्लक आहे. तर मसाला वगैरे मिक्सरला बारीक करून घेतला होता. तर कढईमध्ये तेल टाकून फोडणी वगैरे केली. मसाला जो मिक्सरला फिरवून घेतला होता, कांदा टोमॅटो वगैरे ते चांगलं बारीक करून घेतलेलं होतं. तर तो छान असा सर्व घरगुती मसाले टाकून ना परतून घेतला आहे. थोडीशी मी घरातील मलाई टाकली होती, त्यामुळे काय होतं ना भाजीला टेक्चर खूप छान येतं, चव पण छान येते. आणि त्यानंतर बटाटे उकडून घेतलेले होते सुरुवातीलाच. तर एका बाजूला मी बटाट्याचे सर्व सालपट वगैरे काढून घेतलेले आहेत. सोबतच पुऱ्या बनवण्यासाठी पीठ पण मळून ठेवले आहे. आणि आज मी कोबीचे भजे बनवणार आहे, त्यासाठी कोबी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. मी पण पहिल्यांदाच बनवलेले आहेत, या अगोदर कधी नव्हते बनवले, पण छान बनलेले आहेत. तुम्ही कधी बनवले नसतील तर नक्की ट्राय करून बघू शकता. तर इथे बटाटा मी बारीक कट करून मसाल्यामध्ये चांगला परतून घेतला. थोडंसं पाणी गरम केलं होतं, ते गरम पाणी टाकलं आणि मसाला बटाटा सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेतले. 7-8 मिनटं आता मीडियम फ्लेमवरती ही भाजी व्यवस्थित शिजू देणार आहे. तोपर्यंत मी इथे कोबीचे भजे बनवायचे तर त्याची तयारी करत आहे. बारीक कट करून घेतलेला कोबी, त्यामध्ये थोडासा ओवा जो असतो ना तो टाकलेला आहे.
लाल मिरची आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती जाडसर, ती टाकली. चवीनुसार मीठ, हळद आणि बस थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि बेसन पीठ टाकले, पाणी टाकून व्यवस्थित मळून घेतलं आणि एका बाजूला कढईमध्ये तेल पण गरम केलेलं आहे. तर त्यामध्ये आता ही पटापट मी भजे वगैरे सोडून घेते. आपले नॉर्मल आपण जे भजे वगैरे बनवतो तेवढाच वेळ लागतो बनवायला, जास्त काही वेळ लागत नाही. पण जर कोबीची भाजी तुम्हाला सतत सतत खायचा कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही कोबीची भजे तयार करून अशा पद्धतीने खाऊ शकतात. छान झाली होती. काहीतरी नवीन वेगळं पण आपल्याला चवीला लागतं आणि कोबी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, लवकर शिजतो, त्यामुळे भजे पण बनवून लवकर तयार होतात. तर इथे पाहू शकतात पहिल्या वेळेस जे तेलामध्ये भजे टाकले होते ते तळून झालीत आणि उरलेले भजे पण मी पटकन तळून घेते.
मम्मी, दादाने गिफ्ट आणलाय.
गिफ्ट आणलं.
गिफ्ट.
एका बाजूला माझा स्वयंपाक सुरू होता, तेवढ्यात राजवीर पण आलेला आहे पिकनिकवरून घरी. सकाळी 6:30ला गेलेला तो, संध्याकाळी 7:30ला घरी आलेला आहे. स्वतःसाठी काही घेतला नाही, पण माऊसाठी ना एक छोटीशी बॅग वगैरे जी असते ना तर ती घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मेकअपचं साहित्य म्हणजे हेअर क्लिप, सोबतच लॉलीपॉप आणि एक कंगवा पण आलेला होता. एवढीशी छोटीशी ही पर्स टाईप बॅग आहे पहा, त्याला खालून चाकं वगैरे होते. 200 रुपये त्याची किंमत आहे. बाहेरगावी ना थोडेसे काही घ्यायला गेलं म्हटलं की त्याची किंमत थोडीफार जास्त इकडे तिकडे असतेच. तर असो, आता पुऱ्या बनवायच्या बाकी होत्या, तर पटपट मी सर्व पुऱ्या ज्या आहेत ना तर त्या इथं बनवून घेत आहे. तर स्वयंपाक वगैरे सर्व बनवून माझा तयार झाला. आता लगेच मी देवाला नैवेद्य पण दाखवून घेते आणि सर्वांनाच भुका लागलेल्या होत्या. राजवीर काय जास्त जेवला नाही, कारण बसमध्ये प्रवास करून आल्यानंतर त्याला काय जास्त तेलकट वगैरे खायची इच्छा झाली नाही, त्यामुळे जास्त काही त्यांनी खाल्लं नाही. आणि आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला का मग आम्ही पण सर्वजण जेवण करणार आहोत. तर चला, ही आहे आजची थाळी, ज्यामध्ये आहे पुरी, कोबीची भजी, बटाट्याची भाजी आणि सकाळी वाटाणा फ्लावरची जी भाजी बनवली होती ना ती पण थोडीशी यामध्ये मी घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.